प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso या मालिकेमध्ये जबरदस्त थरार रंगणार आहे. आता पिंकी सुरेखाच्या तोंडून सगळं वदवून घेणार आहे, कसं काय ते बघत राहा. हा, सुरुवातीला या शांताराम काकाने सगळं डिटेलमध्ये भूतकाळ सांगितलं आहे. पिंकी म्हणते, तुम्हाला ही सगळी कल्पना केव्हा आली? शांताराम काका म्हणतात, या सुरेखाने गजराचं आणि तिचं प्रकरण माझ्यापासून कधी लपवलंच नाही आणि मी ते प्रकरण कधी गंभीर घेतलंच नाही. सुरेखा गजराज कसा वाईट आहे आणि मी कशी गरीब आहे अशी म्हणून सहानुभूती माझ्याकडून लाटत राहिली आणि एक दिवस गजराजने सुरेखाला कधी बायकोचा मान दिला नाही, मी मात्र तिला सगळं देत राहिलो. आता एक दिवस असंच शांताराम म्हणजे यांच्या तरुणपणाची हकीकत दाखवली आहे. शांताराम सुरेखाकडे आलेला असतो तिच्या आवडत्या वस्तू घेऊन, गजरा, पेढे. पण आता तो सुरेखाच्या मानेवरचे वण बघतो आणि तिला विचारतो, काय गं कशाचे वण येथे? अगं सांगते की नाही काय झालं? मग आता ही सुरेखा सांगते, अरे सरकार आले होते शांताराम इथे. शांताराम म्हणतो, त्या धोंडे पाटलाची ही हिंमत, त्याला जिथंच गाडतो मी आता. सुरेखा त्याला थांबवते आणि म्हणते, शांताराम तुला काय वाटलं, तू त्या गजराजपर्यंत पोहोचू शकशील? अरे ते संपून टाकतील तुला, त्यांची पावर माहिती नाहीये तुला. शांताराम म्हणतो, बेमान हलकट बाई, तुझ्यासाठी मी काय काय नाही केलं, तुझ्या आवडीनवडी जपल्या, तुझ्यासाठी काय नाही नाही ते केलं, तुला मी इतकं प्रेम देतो, पण तुला त्या गजराजबद्दल मी बोललो तर इतकं तुला लागलंय काय गं त्याच्यामध्ये एवढं? आता ही सुरेखा म्हणते, ऐकायचं आहे का तुला, तुझ्याकडे काय आणि त्याच्याकडे नाहीये? सुरेखा म्हणते या शांतारामला, अरे तुझ्याकडे पैसा नाहीये, या दीड दोंबडीच्या गोष्टीमुळे काही मी तुझ्यावर भाळणार असं वाटलं का तुला? शांताराम म्हणतो, सुरेखा जास्ती बोलतेस तू. सुरेखा म्हणतो, अरे जा रे जा, तुझ्यासारख्या फाटक्या माणसासोबत राहून मला काय मिळणार आहे, मला ते सरकारच पाहिजे. शांताराम म्हणतो, ए सुरेखा अगं मृगजळाच्या मागे धावू नको, तो गजराज तुला कुत्र्याची तरी किंमत देतो का? तो कधीच तुला जवळ करणार नाही, आपलंसं करणार नाही. तुला काय वाटतं तो तुला बायकोचं स्थान देईल का? अगं तो तुझा अपमान करेल आणि तुला कधीच स्वीकारणार नाही. सुरेखा म्हणते, सरकारांच्या विरुद्ध एक शब्दही बोलायचं नाही, मी कशीही असले ना आज तरी पण मी तुझं एक ना एक दिवस हे बोलणं खोटं सिद्ध करून दाखवेल. सरकार माझ्या गळ्यात मंगळसूत्र घालणार आणि बायकोचा हक्क बी देणार मला. आता बोलता बोलता सुरेखाला अचानक उलटी होऊ लागते आणि ती आतमध्ये जाते बाथरूममध्ये आणि फ्रेश होऊन पुन्हा शांतारामकडे बसते. शांताराम म्हणतो, का गं काय होतंय तुला? सुरेखा म्हणते, माहिती नाही, मला कोरड्या उलट्या होत आहेत असं वाटतंय. मग शांताराम म्हणतो, काय सांगतेस, कोरड्या उलट्या? अगं केव्हापासून होत आहेत ह्या तुला? सुरेखा त्याला सहज सांगून जाते अचानक की तू मागच्या खेपेला आला ना तेव्हापासूनच मला हे होतंय. शांताराम म्हणतो, अगं काय सांगतेस, मग मी बाप होणार आहे, अगं किती आनंदाची बातमी दिलीस तू, मी आता सगळ्या घाटवाडीमध्ये पेढे वाटणार आहे बघ बघ. अगं सुरेखा आपण दोघं जण आई वडील होणार, किती आनंदाची बातमी दिलीस तू. शांताराम खूप खुश असतो, पण आता ही सुरेखा फारच कावेबाज बाई दाखवली आहे त्यांनी. शांताराम गेल्यानंतर सुरेखा विचार करते, दोघांमध्ये तिसरा म्हणजे आता सरकारांना टाचेखाली ठेवायला हा जीव, हा तिसरा जीवच माझ्या कामाला येणार, हा तिसरा जीव तुमचाच राहणार सरकार. पिंकी म्हणते, आता म्हणजे शांताराम काका सुरेखा मावशीने बापूसाहेबांना फसवायला तुमच्या बाळाचा वापर केला, आता हे शांताराम काका म्हणतात, हो मला तर तिने फसवलंच, पण त्या बापूसाहेबाला पण मूर्ख बनवलं. आता पुन्हा भूतकाळातल्या गोष्टी त्यांनी दाखवल्या. एक दिवस बापूसाहेब असेच आलेले असतात या सुरेखाकडे आणि तिच्या जेवणाचं कौतुक करत असतात. सुरेखा म्हणते, सरकार आता असं नेहमी नेहमी मला जेवण वगैरे बनवता नाही येणार, अशा दिवसामध्ये बायकांना काळजी घ्यावी लागते स्वतःची. बापूसाहेब तिला म्हणतात, म्हणजे काय झालं तुला सुरेखा? सुरेखा म्हणते, असं काय करताय, अहो बाईने काम नसतं करायचं या दिवसात, तुम्हाला कळत नाही का? अहो सरकार मला दिवस गेले, सरकार रागवणार नसाल तर एक बोलू का? आता तुम्हाला हे सगळं माहिती झालंय, म्हणजे जगासमोर तुम्ही मला बायको म्हणा असं माझं म्हणणं नाही आहे, पण मला बायकोचं स्थान द्या, म्हणजे दुसरीकडे मला घर घेऊन द्या. तुम्ही माझ्या घरी पण या, तायडीकडे पण जा, मी तायडीला काही सांगणार नाही. म्हणजे मला सगळ्या जगासमोर असं नाही सांगायचं आहे की मी तुमची बायको आहे, पण मला एक छोटंसं घर घेऊन द्या, माझ्या डोक्यावर छत असलं तर सगळं काही सोपं होऊन जाईल बघा. सुरेखाच्या या मागणीवर बापूसाहेब लगेच तयार होतात आणि म्हणतात, काही हरकत नाही आहे, पण तुम्ही बाळाची काळजी घ्या, मी तुम्हाला आणि बाळाला अंतर देणार नाही, पण सुशीलाला मात्र हे सगळं अजिबात कळू देऊ नका. सुरेखा म्हणते, तुम्ही काही बी काळजी करू नका सरकार, मला असं करायचं असतं तर मी आधीच केलं असतं. बापूसाहेब म्हणतात, हरकत नाही आहे, आम्ही तुमच्यासाठी एवढं करूच शकतो, तुम्ही एवढ्या सुंदर आहात, तुम्ही माझ्या काळजाचा तुकडा आहात, आपलं बाळ पण सुंदरच होईल बघा, मी काळजी घेईल तुमची व्यवस्थित. सुरेखा म्हणते, पण सरकार एक अडचण आहे. तेव्हा बापूसाहेब म्हणतात, कसली अडचण? सुरेखा मग शांतारामचं नाव सांगते बापूसाहेबांना, तो शांताराम नाही का, तो माझ्या मागे लागलाय बघा, लग्न कर लग्न कर म्हणून, तो ना जरा मला त्रास देतोय बघा, त्याचा जरा बंदोबस्त करा ना सरकार. मग बापूसाहेब म्हणतात, तो ट्रक ड्रायव्हर शांताराम, त्याची कुठं काळजी करता तुम्ही, त्याचा असा बंदोबस्त लावतो की नाही तो तुमच्याकडे पुन्हा वळून सुद्धा बघणार नाही आणि तो तुम्हाला पुन्हा कधी दिसणार बी नाही. म्हणजे अशा प्रकारे या सुरेखाने शांतारामचा बंदोबस्त केलाय. तर पुढे काय झालं ते बघा. सुरेखा मग ह्या कळवणला आली आणि तिला संग्राम झालेला असतो तेव्हा मग एके दिवशी असं शांताराम तिच्या घरी येतो. म्हणजे सुरेखा त्याला नेहमीच टाळायची, पण एक दिवस ह्या शांतारामने तिच्या घरामध्ये प्रवेश केलाच आणि आता ही सुरेखा त्याला मागे सारत असते. तो म्हणत असतो, हे माझं लेकरू आहे, दे माझं बाळ मला. सुरेखा म्हणते, ए मागे हो, तुझं नाही आहे हे, सरकारांचं बाळ आहे, चल मागे हो. आता हा शांताराम तिचा गळा दाबायला लागतो, दोघांमध्ये खूप झटापट होते. तेवढ्यात तिथे पोलीस पोहोचतात आणि शांतारामला म्हणतात, ए शांताराम, तुला अटक करायला आलोय आम्ही. शांताराम घाबरतो आणि म्हणतो, काय साहेब, काय बोलताय तुम्ही? आता हे पोलीस म्हणतात, तुझ्या ट्रकमध्ये अंमली पदार्थ सापडलेत, तर अंमली पदार्थांची तस्करी करतोस का रे? शांताराम म्हणतो, नाही हो साहेब, मी असं काही करत नाही, हे सगळे आरोप खोटे आहेत माझ्यावर, मी फक्त ट्रक चालवतो. पोलीस म्हणतात, जे काय खोटं खरं आहे ना ते पोलीस चौकीला जाऊन कळेल. आता हा शांताराम गयावया करत असतो, पण पोलीस काही त्याचं ऐकत नाही. शांताराम सांगत असतो, माझ्या विरुद्ध कोणीतरी कारस्थान केलंय हो साहेब, अहो मी काही केलेलं नाहीये, पण पोलीस काही त्याचं ऐकत नाही. शेवटी शांताराम या सुरेखाला ओरडत असतो, सुरेखा तू हे सगळं मुद्दाम केलंस, मला कळलंय, तू निर्दोष माणसाचा बळी देतेस. सुरेखा म्हणते, साहेब या माणसाला पकडून न्या. मग आता शांताराम म्हणतो, तू निर्दोष माणसाला त्रास दिलास ना, पण मी तुला सांगतोय, तुझ्या आयुष्यात कधीच सुखी तू होणार नाहीयेस. मी येईल, मी परत येईल, माझं सगळं सुख परत घेईल, मी माझ्या पोराला घेऊन जाईल सुरेखा, सांगून ठेवतोय तुला. आणि अशा पद्धतीने या निर्दोष शांताराम काकांना पोलिसांनी अटक केली आणि 25 वर्ष ते जेलमध्येच होते. आता इथे सुरेखा विचार करत असते, आता काय तू 20-25 वर्ष बाहेर येत नाही बघ, कळलं का आता सुरेखाशी पंगा घेतल्यावर काय होतं ते. वा सरकार, काय सोय केली या शांतारामची. तर आता पुन्हा प्रेझेंटमध्ये आपण आहोत. युवराज पोहोचलाय त्या पिंकीच्या ठिकाणी आणि त्याच्या मागे मागे हा संग्राम पण पोहोचलाय. पिंकीला आता आवाज येत असतो युवराज. शांताराम घाबरतो आणि म्हणतो, कोण आहे तुझ्यासोबत, कोणाला आणलंय तू सोबत, सांग मला. पिंकी म्हणते, तुम्ही घाबरू नका, मी तुम्हाला न्याय मिळवून दिला. हो माझे धनी आहेत ते, ते माझ्यासोबत आहेत, आम्ही दोघं जण तुम्हाला न्याय मिळवून देऊ. शांताराम काका म्हणतात, मला फक्त माझा संग्राम पाहिजे, मला त्या सुरेखाकडून वदवून घ्यायचं आहे की माझा संग्राम आहे, माझा संग्राम सांगल ना मी तसं वागल पुढे. पिंकी म्हणते, काका मी म्हटलं ना तुम्हाला, तुमची आणि माझी शत्रू एकच आहे, ती सुरेखा मावशी. मला पण त्यांच्या तोंडून सगळं वदवून घ्यायचंय की संग्राम तुमचाच मुलगा आहे. त्यांच्या तोंडून मी हे पण वदवून घेणार की त्यांनी बापूसाहेबांना फसवलंय, म्हणजे त्या आमचं घर सोडून जातील. तेवढ्यात युवराज आवाज देतो पिंकीला आणि मग हे शांताराम काका तिथून पळून जातात. आता युवराज तिथे येतो, पुढे फार भारी दाखवलंय प्रेक्षकांनो. युवराज येऊन चिडतो पिंकीवर आणि म्हणतो, काय हो तुम्हाला सांगितलं होतं ना एकट्या दुकट्या येऊ नका, माझं ऐकायचं नाही अशी शपथ घेतली आहे का तुम्ही कारभारीन, चला म्हणलं ना इथून चला. पण आता संग्राम तिथे येतो आणि पिंकीच्या कपाळाला आणि युवराजच्या कपाळाला अशी बंदूक ताणतो. पुढचा व्हिडिओ थोडासाही स्किप करू नका. आता संग्राम म्हणतो, बरं झालं तुम्ही दोघं जण एकत्र सापडलात, तुमचं फार प्रेम आहे ना एकमेकांवर, हरकत नाही, पण आता ढगात जाऊन प्रेम करा. पिंकी म्हणत असते, ओ संग्राम भाऊजी काय झालं तुम्हाला, असं काय करताय तुम्ही, हे बघा ती बंदूक खाली करा आधी, मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय, माझं ऐका भाऊजी. संग्राम म्हणतो, माझा तुझ्या बोलण्यावर विश्वास नाही, माझ्या आईच्या आणि माझ्याबद्दल मनात विष कालवते का ग? माझ्या आईचं सरकारवाड्यावरचं वर्चस्व तुम्हाला सहन झालं नाही ना, म्हणून माझ्या आईच्या विरोधात कटकारस्थानं करतायत का, तिला बापूसाहेबांच्या आयुष्यातून काढून टाकण्यासाठी एवढ्या खालच्या दराला गेलात तुम्ही? ठीक आहे ना, काही हरकत नाहीये, तुम्ही मला सरप्राईजच दिलं, पण आता मात्र या प्रकरणानंतर तुम्हाला ठार मारणार आहे मी. पिंकी म्हणते, संग्राम भाऊजी तुम्ही आत्ता गोळी माराल, पण उद्या जेव्हा तुम्हाला सत्य कळेल ना तर पश्चाताप होईल तुम्हाला. संग्राम म्हणतो, आता पुन्हा नवीन गेम खेळतेस का ग पिंकी? अगं पण यावेळेला मी फसणारच नाहीये. पिंकी म्हणते, मी तुम्हाला कशाला फसू संग्राम भाऊजी, तुमची आई तुम्हाला फसवत आली आयुष्यभर. अहो संग्राम भाऊजी, बापूसाहेब तुमचे वडीलच नाहीयेत. आता लगेच संग्राम म्हणतो, मी शांतारामचा मुलगा आहे असं सांगायचं ना तुला. आता पिंकी एकदम सरप्राईज होते. संग्राम म्हणतो, काय झालं तुला, दचकलीस का ग? संग्रामला कसं काय माहिती झालं हे सगळं? हो ना, माझ्या आईने सांगितलं होतं मला, तू मला सांगणार आहेस की तू संग्रामचा मुलगा आहेस म्हणून. आता त्या युवराजला काही कळे ना. पिंकी म्हणते, तुम्हाला हे सगळं सुरेखा मावशीने सांगितलं? संग्राम म्हणतो, मला स्वतः शांतारामने सांगितलं हे सगळं. पिंकी म्हणते, असं कसं झालं, शांताराम काका तर माझ्यासोबत होते, हे कसं काय शक्य आहे? आता युवराजच्या लक्षात येते, कारण युवराजने संग्रामच्या मानेला त्याचे म्हणजे त्याने काल गळा दाबला होता ना, तर जसे लाल लाल बोटं दिसतात युवराजला. तो म्हणतो, अगं खोटं बोलतोय हा संग्राम, रात्री यांनी शांताराम काकाला मारायचा प्रयत्न केला होता, मी झटापट नव्हती केली का याच्याशी काल? संग्राम म्हणतो, हो मी काल रात्री प्रयत्न केला होता, पण तो तिथून पळून गेला, तो स्वतः आला होता माझ्याकडे, त्याने मला सगळं सांगितलंय आणि कबूल केलंय. बरं झालं तो माझ्यापर्यंत पोहोचला तरी. तुम्ही काय अवस्था करून ठेवली होती त्याची, त्याला धमकवलं, त्याला वाटेल तितकं मारलं, त्याचा चेहरा सुद्धा विद्रूप केला तुम्ही. युवराज म्हणतो अरे काय बोलतोय तू, तुझं तुला कळतंय का? पिंकी म्हणते अहो काही पण बोलताय तुम्ही भाऊजी, असं काहीच घडलेलं नाहीये. अहो संग्राम भाऊजी, असं कसं शांताराम काका एकाच वेळेला दोन दोन ठिकाणी असतील? शांताराम काका माझ्याशी बोलत होते आणि त्यांनी मला सगळं सत्य सांगितलंय. आता संग्राम म्हणतो ए बस कर पिंकी तुझी नाटकं, आता मला ना काही ऐकायचंच नाहीये तुमचं. आता तुम्ही दोघंही जण ना मरायला तयार व्हा. आता आधी नंबर पिंकीचा. आता संग्राम पिंकीला मारणार तेवढ्यात युवराज ती बंदूक जोरात खाली अशी झटकतो आणि या दोघांमध्ये तुफान हाणामारी होते. भारी दाखवलाय त्यांनी हा सीन. पिंकी या दोघांना शांत करत असते. पिंकी म्हणते की अहो धनी, एकमेकांशी भांडून सत्य समोर येणार नाहीये, थांबा तुम्ही धनी. आता युवराज म्हणतो याने तुमच्यावर गोळी चालवायचा प्रयत्न केलाय, याला सोडणार नाही मी. पिंकी जीवाच्या आकांताने या दोघांना थांबवत असते, पण संग्राम म्हणतो मी पण माझ्या आईच्या विरोधात काही ऐकून घेणार नाहीये, काही पण सांगितलं तुम्ही मला, या तुम्हाला दोघांना ना आज सोडणारच नाहीये मी. पिंकी म्हणत असते संग्राम भाऊजी चुकीचं समजताय तुम्ही, अहो सुरेखा मावशी फसवताय तुम्हाला. संग्राम म्हणतो पंचायतीत मी सिद्ध केलेलं आहे की DNA report देऊन मी बापूसाहेबांचा मुलगा आहे म्हणून. युवराज म्हणतो ते DNA report चुकीचे पण असू शकतात. संग्राम म्हणतो काय पुरावा आहे? युवराज म्हणतो अरे त्या सुरेखा मावशीला विचार, तिनेच मॅनेज केले असतील सगळे रिपोर्ट. पण हा संग्राम काही ऐके ना, तो युवराजला मारायला लागतो आणि म्हणतो माझ्या आईला काही बोलायचं नाही. युवराज पुन्हा त्याला मारायला लागतो. आता तिथे बाजूला असलेली बंदूक युवराज या संग्रामच्या डोक्याला लावतो आणि युवराज जवळपास संग्रामला मारणारच असतो. पिंकी ओरडत असते नाही धनी नाही, मारू नका त्यांना, सोडा त्यांना, त्यांना सत्य कळू द्या, मला बोलू द्या संग्राम भाऊजीशी, अहो आपण शांतपणे बोलू धनी, ऐका ना माझं. शेवटी युवराज त्याला सोडतोच, कारण युवराजच्या मनामध्ये वाईट नाहीये. असो, पण आता पिंकी म्हणते हे बघा संग्राम भाऊजी ऐका ना माझं शांतपणे, मी तुमच्याशी कशाला खोटं बोलू, शांताराम काकाच तुमचे खरे वडील आहेत. आता त्या सुरेखा मावशीने तुमची कुठल्या शांतारामशी भेट घडवून आणली ना ते मला माहिती नाही, पण तो खोटा शांताराम जेव्हा तुमचे कान भरत होता ना तेव्हा मी खऱ्या शांताराम काकासोबत होते. खरे शांताराम काकांनी सगळी कहाणी सांगितली आहे मला त्यांच्या आयुष्याची. पण संग्राम म्हणतो नाही तू खोटं बोलतीयस पिंकी. पिंकी म्हणते मी तुम्हाला कसं पटवून देऊ भाऊजी. शेवटी ती युवराजच्या डोक्यावर हात ठेवते आणि म्हणते मी माझ्या धनींची शपथ घेऊन सांगते तुम्हाला, मी बोललेला शब्द ना शब्द खरा आहे. आता मात्र या संग्रामला पिंकीवर विश्वास बसतो बरं का प्रेक्षकांनो, कारण त्याला माहिती आहे पिंकीचं युवराजवर खूप प्रेम आहे. पण प्रेक्षकांनो पिक्चर अभी बाकी आहे, इथे रिव्ह्यू पूर्ण झालाय, पण पुढे आपण बघतोय पिंकीने संग्रामसोबत आणि घरच्यांसोबत मिळून एक सापळा रचलाय सुरेखाला तिच्याच तोंडून सत्य वदवण्यासाठी. आता हे शांताराम काका असे आरशाच्या समोर येतात, सुरेखा त्यांना मारायचा प्रयत्न करते आणि म्हणते तू शांताराम माझ्या संग्रामचा बाप असला तरी मी तुला सोडणार नाहीये. आता पिंकी बापूसाहेब सगळे समोर येतात आणि म्हणतात वा सुरेखा मावशी वा, आता तुमचा खेळ खल्लास झालाय. सुरेखा पिंकीला मारायला लागते तेव्हा संग्रामने ऑलरेडी त्या बंदुकीतल्या गोळ्या काढलेल्या असतात, म्हणजे संग्रामच पिंकीचा जीव वाचवतो.
आता सुरेखा सरकारवाड्याच्या बाहेर जाणार. भारी आहे नाही प्रेक्षकांना? मजा आली बघायला. कसं वाटलं रिव्ह्यू कळवा आणि उद्याचा रिव्ह्यू बघायला अजिबात विसरू नका. त्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा pinkicha vijay aso या मालिकेच्या डेली रिव्ह्यूसाठी. आजचा रिव्ह्यू आवडला ना मग प्लीज लाईक करा की. धन्यवाद.